नमस्कार, मी आहे आनंद आणि तुम्ही पाहता सच की ललकार न्यूज. नागपूरकरांनी सैनिकांना राख्या पाठवून दिल्या दीर्घायुष्याच्या शुभेच्छा. मागील 19 वर्षापासून नागपूरकरांनी देशाच्या सीमेवर रक्षण करणाऱ्या सैनिक बांधवांसाठी स्वतः राख्या बनवून सैनिकांना पाठवून दीर्घ आयुष्याच्या शुभेच्छा दिल्या. या उपक्रमासाठी नागपूरकराचे संयोजक डॉक्टर निखिल भुते यांच्या पुढाकाराने नागपुरातील सामाजिक, आध्यात्मिक, महाविद्यालयीन, सांस्कृतिक, क्रीडा व सैनिक संघटनेच्या संकल्पनेतून इंडियन आर्मी कारगिल पोस्ट लद्दाख भारतीय बॉर्डरवरील सैनिकांसाठी नागपूरकरांच्या वतीने नागपूर महाराजा ट्रस्ट राजे मुधोजी महाराज भोसले यांच्या प्रमुख हस्ते श्री गुरुदेव युवा मंचाचे प्रवर्तक ज्ञानेश्वरजी रक्षक, प्राचार्य विक्रांत चिलाटे, मिसेस युनिवर्स प्रवीणा दाटे विविध मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत नागपूर जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांच्या माध्यमातून बॉर्डरवर राख्या पाठविल्या.
सैनिकांच्या प्रती एक कृतज्ञता व्यक्त करण्यासारखं आपण जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून उपक्रम हा चालवत असतो, पाठवत असतो राख्यांना. आजच्या आपल्या कार्यक्रमाचे जे मार्गदर्शक टीमचे राजे मधुजी भोसले आणि ज्ञानेश्वरदादा रक्षक मिसेस नागपूरकर आपल्या प्रवीणाताई आणि आमचे सर्व विद्यार्थी आहे. मी सर्वात प्रथम नागपूरकरांच्या वतीने महाराष्ट्रातून नंबर 1चे जिल्हाधिकारी म्हणून ज्यांचं नाव पूर्ण महाराष्ट्रात झळकत आहे ते म्हणजे आमचे विपिनजी इटनकर सर यांचा सत्कार मी राजे भोसले साहेबांना विनंती करतोय की त्यांचा आपण सत्कार करावा.
त्यानंतर ही परंपरा आज अशीच कायम आहे आणि या नागपूरकरांच्या विविध संस्थेच्या वतीने आम्ही नागपूरकर म्हणून या राख्या आम्ही बॉर्डरवर जे आमचे सैन्य असते त्यांच्यासाठी आम्ही इथून त्या पाठवतो. आमच्या इकडच्या सर्व आया बहिणींकडनं ही राखी त्यांच्यासाठी जाते, का की त्यांना बॉर्डरवर असं वाटलं नाही पाहिजे की इथं आमच्यासाठी कुणी आहे नाही, म्हणून हे राखी आम्ही त्यांना पाठवतो. आणि 19 वर्षांनी परंपरा आणि परंपरा आम्ही कलेक्टर साहेबांच्या मार्फत आम्ही याच्यासाठी पाठवली की तर सुरक्षितपणा तिथून गेल्या पाहिजे, हे एक उद्देश आहे आमचा.